तर आता आम्ही पोचलोय अलिबागला. तर एका गाडीमध्ये आम्ही किती सामान भरलं आहे तो तुम्हाला दाखवते.
आणि माणसं याच्या खाली, किचनच्या खाली का कुठं?
तुझ्या बारशा आहे ना बेटा, मग तुझं नाव ठेवणार ना? काय का बघते अलिबाग. एवढ्या छोटंसं झाड असून सुद्धा त्याला फुल आलंय बघा, एवढं सुंदर फुल आहे. जास्वंदीची झाडं लावलेली आहेत, हे फांदी लावलेले आहेत. हा तेजपत्त्याचं झाड आहे. हॅलो फ्रेंड, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या या मराठी चॅनेलवर ज्याचं नाव आहे Neelam vlogs आणि बरंच काही. तर मी आली आहे अलिबागला माझ्या वडिलांच्या गावी. तर इकडे माझ्या भावाचा मुलाचा बारसा करणार आहे, तर त्यासाठीच आम्ही आलेलो आहे. तर चला पुढे कंटिन्यू राहा. तर आता आम्ही पोचलोय अलिबागला. तर एका गाडीमध्ये आम्ही किती सामान भरलं आहे तो तुम्हाला दाखवते.
आणि माणसं.
ही गाडी आणि ह्या गाडीत भरलेला सामान तुम्हाला दाखवते. तरी अर्धा काढलेला आहे आणि त्याबरोबर ही एवढी माणसं सुद्धा गाडीमध्ये भरून आणलेत.
आणि माणसं.
हा बघा, हे सगळ्या चादऱ्या गोदड्या सगळ्या घेतल्यात.
बोल ना, बारसा आहे आमचा.
आहे आमच्या बाबूचा बारसा, पण त्याच्या बारशासाठी सामान बघा केवढा एवढ्याशा गाडीमध्ये. जेवढी गाडी दिसत नाही तेवढी तेवढ्यापेक्षा जास्त तर त्या गाडीमध्ये भरलेला सामान दिसतो. हे बघा,
त्याच्याबरोबर ही एवढी माणसं.
आणि ही माणसं पण सगळी एवढी गाडीमध्येच कोंबून आणलेली आहेत. काय ले या या एवढीशा माणसासाठी एवढा सगळा समा-, मा-, सामान भरून आणलेलं आहे एवढ्याशा माणसासाठी. हा काय बघतो तू, तुझ्यासाठी एवढं सगळा पसारा आणलाय. तरी अजून सामान बाहेर काढतोय. फायनली सामान काढून झालेला आहे. एवढा हा सगळा सामान आम्ही या गाडीमध्ये भरून आणलेला आहे. आणि सामानाबरोबर ही आठ माणसं सुद्धा या गाडीमध्येच आम्ही भरून आणलेली आहेत. तर आता सामान काढून आता बसलोय आम्ही सगळे बाहेर. इकडे
ए येली.
इकडे मामी बसली आहे, ही माझी मम्मी आहे आणि हा माझा पिल्लू मस्ती करतोय.
हमे हमे.
तिकडे जाऊन तो लाईटीची बटणं बंद चालू करतोय. हे बघा याची काय मस्ती चालले.
त्याची चटई खाली का नेलं
ए येली,
काय ले.
लवकर.
पिशवी पाहिजे तेवढी मोठी. यो टाकला पिशवीवर
हम्म.
हाताने दिलेला.
आणि ही बसली आहे
ते ते याला एकशे वीस रुपये आणलाय तोंडात
दित्या.
आणि इकडे आमचा बाबू बसलेला आहे, त्याचा आहे उद्या बारसा.
इथं काय पाणी बिनी टाक.
अले बाबू, आणि ह्याचा आता आहे बारसा.
उज्ज्वला, तिथं कोयता असेल बघ याच्या खाली, किचनच्या खाली का कुठं.
तुझ्या बारशा आहे ना बेटा, मग तुझं नाव ठेवणार ना? काय का बघते अली बापली अली बापली. हा एक बसला इकडे आणि दुसरा दादा तिकडे मस्ती करतोय. काय मस्ती करते रे? आणि आता इकडे हळूहळू कामं थोडी थोडी घेतल्यात करायला. हे घे, हे त्याच्यात टाक. खेकड्याने मोठे मोठे होल केलं, टाक त्याच्यामध्ये. हां
अजून एक.
आले ना गावाला, कामं कर.
अरे पल्ली
पप्पा,
तू मामाच्याच
पल्ली.
ते दिसून काय मी सोनपापडी खातोय.
मागे लाग.
हा हा, खाऊन दे.
आता अशी छोटी छोटी दगडं घेऊन खेकड्याने असे होल केलेत, त्याच्यात टाकायला आम्हाला काम दिलंय. खेकड्यांनी होल केलेत म्हणून त्याच्यात अशी दगडी भरायची, नाहीतर त्याच्या जागेवर दुसरं काय निघायला नको म्हणून अशी दगडी भरायची. तर गावी आल्यावर ही असली कामं करायची. आणि हे आमच्या गावच्या घराच्या भव अवतीभोवती अशी झाडं आहेत. हे पूर्ण आंब्याची बागं लावलेली आहेत. आणि आमची पण दोन तीन आहेत झाडं. अजूनपर्यंत काय त्याला एवढे येत नाही आंबे, तर बघूया दोन तीन वर्षांनी व्यवस्थित येतील. आणि पाठीमागे पण आता लावलं आहे भावाने झाडं फुलांची, ते दाखवते तुम्हाला. जास्वंदीची झाडं लावलेली आहेत, हे फांदी लावलेले आहेत, तर ते जगलेत असे फांदी. एक दोन,
हे इथे येत आहे, हे बघा.
लहानांची जास्त आवड.
तिकडे एक तीन,
काय हानतीन नको देऊन कुठे.
आणि इकडे एक आहे चार, आणि पाचव्या झाडाला आलेले आहेत फुलं. एवढ्या छोटंसं झाड असून सुद्धा त्याला फुलं आलंय बघा, एवढं सुंदर फुल आहे. व्हाईट कलरचं जास्वंदीचं फुल आलेलं आहे.
आता कापला असेल गेल्या मी आलतो तेव्हा काप.
अजून एक झाड लावलेलं आहे तेजपत्त्याचा, जे आपण मसाल्यामध्ये असतो ना तेजपत्ता, त्याचं झाड लावलेलं आहे इकडे. हा बघा, हा तेजपत्त्याचं झाड आहे. चार पाच पानं आलेली आहेत. तर आधीमध्ये कधी आला तर इकडे सगळं बघून बिघून जातो भाऊ. आणि ही जी झाडं दिसत आहेत ना, हे झाड सगळे ह्याचे आहेत, ते पोपटी जे बनवतो ना मटक्यामध्ये, तर त्याला भांबुर्ड्याची पानं लागतात, तर ही सगळे त्याची झाडं आहेत. गावी आलं ते काय असं पानं बिणं शोधायची गरज लागत नाही, प्रत्येकाच्या दारासमोरच आलेले असतात हे. हे बघा, हे एवढे सगळे ते भांबुर्ड्याची पानं आहेत.
एक किलो मागं मेलो मागं.
आणि ही पाठची घराच्या पाठीमागे हे तीन झाडं लावलेले आहेत आंब्याचे. गेल्या वर्षी एक दोन डझन आलेली झाडांना आंबे एका एका झाडाला. गेल्या वर्षी मोहर भरपूर आलेले, पण आंबे तेवढे आले नाही. तर यावेळी बघूया येतात की किती येतात आंबे ते. ही घराची आमची पाठची जागा आहे. ले मामाच्या गावाला आली, मजा आली तुला, मस्ती करते तू.
पट्टापुट्टी पट्टापुट्टी.
आली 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 आली. ए बाबू कशी चालते, बाबू कशी चालते, दाखवू कशी चालते बाबू, कशी चाली चाली करते बाबू, कशी चालते. आणि हा आमच्या घराच्या जवळच चिंचेचं झाड आहे आणि खूप सारे चिंच पण आलेले आहेत त्याला.
अरे चिंच पण आलाय.
बघू भेटतात का आम्हाला.
तो इथं नाही आहे. हे बाई, तो तो इथं खूप आहे. ओके पण आहे भांडीवर.
एकच आहे.
दोन एक आणि खाली.
कचरा सगळा गोळा करून जाळायला घेतलाय. जे एक्स्ट्रा फांद्या आल्या ते कापायला घेतल्यात.
तर हा आहे ब्लाऊज जो बाळाच्या बारशाला त्याची मम्मी घालणार आहे. तर त्याच्यावर आता आम्ही डिझाईन करणार आहे, त्याच्यासाठी हे सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत. खड्यांच्या पट्ट्या आहेत, हे कुंदन आहे, बरंच काय काय आणलेलं आहे आम्ही. आता त्याच्यावर ते डिझाईन करणार आहे, एक्सपेरिमेंट करतोय आता जरा. तर चला, ही अशी स्टोनची पट्टी आहे, तर ह्याला ही अशी पट्टी लावून त्याच्या बाजूला परत ही गोल्डनची पट्टी लावणार आहे दोन्ही साईडला. ही अशी पट्टी लावून बघणार आहे, म्हणजे कशी डिझाईन दिसते व्यवस्थित अशी लावणार आहे. आणि परत त्याच्या खाली बघू कुंदनचे बीड्स चांगले वाटतात का. त्याच्या खाली हे असे कुंदन लावलेले आहेत. तर आता असं हाताला लावून घेऊया, बघूया कसं चांगलं दिसतोय का. आता मध्ये मध्ये हे असे कुंदन लावते, ऑरेंज कलरचे लावते कारण साडी ऑरेंज कलरची आहे ना, म्हणून ऑरेंज कलरचे कुंदन लावते.
हे बघा, हे अशी पट्टी आणि कुंदन लावून झालेले आहेत. आता अजून थोडेसे खाली पण कुंदन लावायचे आहेत, पण आता हे जरा सुकायला पाहिजे. सुकल्यानंतर मग ह्याला थोडंसं शिवायला लागेल, नंतर मग बघूया.